केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रातून चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. pantpradhan सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झाले आहेत. यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे. pantpradhan सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघाली.